दिग्रस येथील कापड दुकानाचे शटर तोडून केली चोरी. 45 हजाराच्या कपड्याची चोरी. चोरटा सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद. अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्ह्याची नोंद. दिग्रस कच्ची चौक येथील एका कापड दुकानाचे मध्यरात्री कुलूप व शटर तोडून 45,000 रुपये कपड्याची चोरी केल्याची घटना बुधवार 25 जून 2025 रोजी सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली. या चोरीची तक्रार कापड दुकानदाराने पोलिसात केली असून सीसीटीव्ही फुटेजवरून अज्ञात आरोपीचा शोध घेणे दिग्रस पोलिसापुढे मोठे आव्हान आहे. सविस्तर वृत्त असे की दिग्रस कच्ची चौक येथील परिसरात असलेल्या संजर कलेक्शन कापडाच्या दुकानात मध्यरात्री अज्ञात चोरट्याने कुलूप व शटर तोडून आत प्रवेश करून जवळपास 45,000 रुपयाच्या कपड्याची चोरी केली. ही घटना 26 जूनच्या सकाळी दुकान उघडताच कळताच सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली असता त्यामध्ये अज्ञात चोरटा कपड्याची चोरी करताना दिसत आहे. या घटनेची तक्रार दुकान मालक फिर्यादी साबीर फिरोज सायानी यांनी दिली असून सोबत सीसीटीव्ही फुटेज सुद्धा पोलिसांना देण्यात आले. या फुटेजमध्ये अज्ञात चोरटा चोरी करताना दिसत असून दिग्रस पोलिसांनी या अज्ञात चोरट्याचा जवळपास असलेल्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केल्यास हाती लागू शकते. या चोरीचा तपास करणे नव्याने रुजू झालेले ठाणेदार वैजनाथ मुंडे यांच्यापुढे मोठे आव्हान आहे. आता पोलीस कशा पद्धतीने तपास करतात व अज्ञात चोरट्याला कसे पकडतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी अज्ञात आरोपीवर गुन्ह्याची नोंद करून तपास सुरू केला आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.